मित्रांनो नमस्कार. 550 रुपये किलो प्रमाणे टॉप क्वालिटी बीटल तीन ब्रीडर बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला हा पहा, तीन मधला हा पहिला बोकड. बाकी पुढे पाहूया. हा आहे चार दातावर, उंची 41 इंच, वजन 72 ते 75 किलो पर्यंत आहे. चार दात, 41 हाईट, वजन 72 ते 75 किलो पर्यंत. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये आहेत तिन्ही बोकड. क्वालिटी पाहू शकता आपण. आणि यानंतर हा दुसरा बोकड पहा. हा चार दात लावत आहे, उंची 40, वजन 65 किलो. दोन दात झालेले आहेत, चौथा दात लावत आहे, उंची 40, वजन 65 किलो. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, वळलेले शिंग वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर हा पहा तिसरा बोकड. हा दोन दातावर आहे, उंची 40, वजन 55 ते 60 किलोपर्यंत. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये आहेत तिन्ही बोकड. 550 रुपये किलोप्रमाणे विकणे आहेत. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क नक्की करा, 8080384519 या नंबरवर. गाव देवगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना. धन्यवाद.